काही दिवसापूर्वी मंत्री धनंजय मुंडे भगवानगडावर दाखल झाले होते आणि त्यांनी महंत नामदेव शास्त्री यांची भेट घेतली होती. नामदेव शास्त्री यांनी पहिल्यांदाच देशमुख हत्या प्रकरणावर माध्यमांसमोर आपली प्रतिक्रिया मांडली. यावेळी धनंजय मुंडे यांची पाठराखण केल्याचे समोर आले. आता या प्रकरणानंतर मराठा समाज पुन्हा एकदा आक्रमक झालाय. भगवानगडाचे महंत नामदेव शास्त्री यांच्या विरोधात मराठा समाजाने पोलीस अधीक्षकांना निवेदन दिले.
देशमुख यांची हत्या होऊन कमीत कमी आज 52-55 दिवस आहे. ते एवढे दिवस जात असताना सुद्धा त्या महंतांना ते आठवलं नाही, ते पाहिलं नाही, त्याचा विचार केला नाही, त्याचा अभ्यास केला नाही. पण ज्या वेळेस धनंजय मुंडे हे त्यांच्याकडे गेले, धनंजय मुंडेंचा हेतूच हा होता का कुठेतरी समाजात भांडणं लावात, नामदेव शास्त्री काहीतरी बोलतील, मग समाज नामदेव शास्त्रींच्या आडून समाज त्यांच्याकडे आकर्षित होईल, यांच्याकडे आकर्षित झाला नाही म्हणून समाजात भांडणं लागले नाही. पण एका संताच्या महंताच्या आडून समाज एक करायचा आणि मराठा आणि वंजारी समाजाचे वाद लावायचे. पण मी आज इथून एक सांगतो का या प्रेस मीडियाच्या माध्यमातून का कमीत कमी 5-6 खून त्या वंजारी समाजाच्या माणसांचे पण झालेले आहेत. ते अण्णांनी 2 वेळेस क्लिअर बी केलेले, महादेव मुंडे वगैरे, त्यांची ती पत्नी आज आक्रोश करून रडतीये, ते कोणी मारले याचा बी नामदेव शास्त्रींनी उल्लेख करावा, त्याचा पण अभ्यास करावा. या माध्यमातून मी एकच सांगेल का ही maharashtra भूमी ही संतांची आहे आणि संतांनी जर समजा त्यांना सगळे समाज एकत्र नाही ठेवता आले, धर्माचं कार्य नाही करता आलं, तर त्यांनी ती गादी सोडून सरळ एखाद्या पक्षात म्हणा किंवा आपल्या जातीचं काम करावा. पण जो संत असतो त्या सगळ्या 18 पगड जातीचा असतो, हे त्यांनी लक्षात ठेवावं. जे बेताल वक्तव्य केलंय, जे ते म्हटले होते का पहिलं त्या आरोपींना मारहाण झाली म्हणून त्यांची मानसिकता खराब झाली म्हणून त्यांनी मारलं, बरं ठीक आहे, 1-2 झापडी मारल्या असत्या संतोष भाऊंनी, संतोष भाऊंनी स्वतःसाठी मारलेलं नव्हतं. जे अशोक सोनवणे जे होते बौद्ध समाजाचे, त्यांना हे मारहाण करत होते, हे मध्यस्थी गेले आणि धक्काबुक्की त्यांचे फक्त वाद झाले. मग त्या वादाचा विचार तुम्ही माणूस जीवच मारणार आहेत का? 1-2 फटके मारले जे सोडलं असतं तर प्रकरण थांबलं असतं. पण एवढी हाल करून म्हणजे त्यांचे एक एक अवयव कापून डोळे भाजून मग त्यांच्यावर मारण्यात आलं. शेवट जीव जात नव्हता तर छातीवर उड्या मारल्या त्यांनी, म्हणजे WWF सारखं खेळले त्यांचं. म्हणजे एवढं क्रूरपणा यांच्यात असताना, 15-15 गुन्हे असताना नामदेव शास्त्री त्यांची बाजू घेते. आणि ज्या वेळेस काल माझी बहीण वैभवी, संतोष देशमुख यांची मुलगी व त्यांचे चुलते म्हणजे संतोष देशमुखचे भाऊ धनंजय हे तिथे गेल्यानंतर त्यांनी ज्या परिस्थितीत धनंजय मुंडेंचा आदर केला महंतांनी, त्याप्रमाणे त्यांनी वैभवीचा व संतोष देशमुखच्या कुटुंबियांचा तेवढा आदर केला नाही, कारण यांना सोप्यावर घेऊन बसले धनंजय भाऊंना. त्यांचं ते सगळं विवरण केलं, का यांना सलाईन लावलं, यांची मानसिकता खराब झाली 50 दिवसात. अरे पण त्या मुलीचा बाप गेलाय, त्या महंताला तेवढं तरी समजायला पाहिजे होतं का ती मुलगी आपल्या दारात आलेली आणि त्या मुलीला तू कसं सांत्वन करायला पाहिजे होतं, किती आधार द्यायला पाहिजे होता. ते सोडून फक्त म्हटलं मी काही बोललोच नाही. मग तू जर बोलला नाही तर समाज तुझ्या विरोधात का गेला, हे त्यांनी अभ्यास करावा. आणि महंतांनी जर समजा त्यांना यापुढेही समाजात तेढ निर्माण करण्याचे प्रयत्न करीत असले, आरोपीला पाठीशी घालण्याचा प्रयत्न करत असले, तर त्यांनी पवित्र भगवान गडाची गादी सोडावी आणि मग त्यांनी वक्तव्य करावं. मग त्यांना बी समजेल की 18 पगड जातीचा समाज आपल्यावर कसा चालून येईल.
भगवान बाबा गडावरचे महंत यांनी जी मुंडेंच्या बद्दल प्रतिक्रिया दिली आणि त्या आरोपींबद्दल जी प्रतिक्रिया दिली, तर तुकाराम महाराजांच्या ओवीप्रमाणे बोलाचीच भात बोलाचीच कडी खाऊन या मन झाले तृप्त, म्हणजे त्यांचं मन फक्त तृप्त करू राहिलेत, समाजाची दिशाभूल करू राहिलेत, अख्ख्या महाराष्ट्राची दिशाभूल करू राहिलेत आणि मराठा आणि वंजारी या दोन समाजामध्ये तेढ निर्माण करतायत. आणि याचबरोबर महंतांनी राजकारणात किंवा सामाजिक भावनेत कुठेही लक्ष घालायचं नसतं, त्यांनी धर्म प्रचार करायचा असतो. धर्माच्या देवाच्या भावना, देवाच्या विचार किंवा चांगले विचारच जनतेसमोर ठेवायचे असतात. भगवानगडावर फक्त वंजारी समाजच जात नाही तर मराठा समाज सुद्धा जातो, हे नामदेव शास्त्रींनी विसरू नये आणि दोन समाजामध्ये तेढ निर्माण करू नये. मराठा समाज कालही बापाच्या भूमिकेत होता, आजही बापाच्या भूमिकेत आहे आणि उद्याही बापाच्या भूमिकेत आहे, पण त्यांनी हे विसरू नये. जर त्यांनी परत हे असे वक्तव्य केले मराठा समाजाला किंवा धनंजय मुंडेंच्या पाठीशी उभं राहण्याचा प्रयत्न केला आणि त्यांना वाचवण्याचा जर प्रयत्न केला तर मराठा समाज तुम्हाला सज्जड इशारा देतो.
Bureau report, star Maharashtra news, Ahilyanagar.